श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला काही उपाय करायचे आहेत. अगदी साधे सोपे आणि सहज शक्य होतील असे हे उपाय आहेत आणि ते आपण अगदी सहजरित्या करू शकतो असे आहेत बघा. तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येते. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला अगदी दिवा लावणं हे अत्यंत शुभ व महत्त्वाचे मानले गेले आहे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. असे म्हणले जाते की दीप लावल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. पण तुम्हाला माहीत आहे का की जर दिवा लावताना त्यामध्ये काही खास वस्तू आपण जर समजा टाकल्या तर त्याची शक्ती आणखीन वाढते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच संदर्भातील जे काही उपाय आहेत तेच जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. आता बघा, सायंकाळच्या वेळी आपण तेलात टाकून दिवा लावल्यास समजा घरातील बरकत कधीच थांबत नाही. हिंदू धर्मात दिवा लावण्याला एक विशेष महत्त्व आहे. अगदी ज्योतिषशास्त्रात सुद्धा देवी देवतांच्या पूजेमध्ये दिवा लावणं शुभ मानले गेले आहे. असे म्हणले जाते की दिव्याच्या प्रकाशात ईश्वराची उपस्थिती असते, जी नकारात्मक ऊर्जा दूर करते. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि सुख शांतीचे वास्तव्य होते. याचबरोबर सर्व त्रास व अडचणींचं निवारण देखील होतं. म्हणूनच धार्मिक अनुष्ठानामध्ये आणि शुभ कार्यामध्ये दीप लावणं अनिवार्य मानले गेले आहे. जर तुम्ही सध्या आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर दीपक ह्या अगदी म्हणजे दिवा लावणं या समस्येवर खूपच मोठा उपाय आहे बघा. दिव्याशी संबंधित काही सोपे जे उपाय आहेत तेच आपण जाणून घेणार आहोत. बघा, जीवनातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला हे देखील सांगणार आहे की दिव्याच्या खाली कोणते आपण सात धान्य ठेवणं शुभ मानले जाते. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आता दिव्याच्या संबंधित उपाय आहेत तर मग आता त्यातील पहिली जी वस्तू आहे ती आहे बघा लवंग. लवंगला धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दिव्यामध्ये लवंग घालून तो दिवा पेटवला असता घरात धनाचा प्रवेश होतो आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात. त्यानंतरची वस्तू आहे महत्त्वाची ती म्हणजे इलायची. इलायचीला सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दिव्यामध्ये इलायची घालून दिवा लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि सौभाग्यात वाढ होते. त्यानंतर आहे बघा केशर. केशर हे पवित्र आणि शुभ मानले जाते. दिव्यामध्ये केशर घालून दिवा पेटवला असता घरात शांतता आणि समृद्धीचे वातावरण निर्माण होते.
आता अखंड अक्षदा, तांदूळ, तांदळाला अन्नाचे प्रतीक मानले जाते. दिव्यामध्ये काही तांदळाचे जर समजा आपण दाणे टाकून दिवा लावल्यास घरात अन्नाची कमतरता कधीच भासत नाही आणि घरात आपल्या नेहमी एक भरभराट राहते. आता हळद, हळद ही शुभ आणि पवित्र मानली जाते. दिव्यात हळद घालून दिवा पेटवला असता घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त प्रसारित होते. आता तूप, तूप हे शुद्ध आणि पवित्र मानले जाते. दिव्यामध्ये तूप घालून दिवा पेटवला असता घरात सुख समृद्धीचे वास्तव्य होते आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. तिळाचे तेल, आता आपण बऱ्याचशा उपायामध्ये देखील ऐकतो बघा तिळाचं तेल. तिळाचं तेल शुभ आणि पवित्र मानले जाते. दिव्यामध्ये तिळाचं तेल घालून दिवा लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि घरात नेहमी भरभराट राहते. या वस्तू दिव्यामध्ये घालून तो दिवा लावल्यास घरात सुख समृद्धीचे वास्तव्य होते आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. मात्र यावेळी काही गोष्टी विशेष करून लक्षात ठेवायच्या आहेत बघा. दिवा नेहमी स्वच्छ आणि पवित्र जागेवरच लावावा. दिवा नेहमी संध्याकाळीच लावावा. दिवा मुख्य दरवाजाजवळ किंवा पूजा घरामध्ये लावावा. म्हणजे बघा आता आपल्या मेन डोअरच्या समोर एक दिवा लावायचा आणि आपल्या देवघरात दिवा लावताना भगवंताचे चिंतन करावे. दिवा कधीही विझलेला किंवा दुर्लक्षित ठेवू नका. आता बघा आपण जाणून घेणार आहोत की दिव्याखाली आपण कोणते सात प्रकारचे धान्य आपण जर समजा ठेवले तर ते आपल्यासाठी खूप शुभ आहे बघा. त्यातील एक आहे तांदूळ. हिंदू धर्मात तांदळाला शुद्धतेचे प्रतीक मानले जाते, तसेच ते सर्वात सहज उपलब्ध होणारे अन्न आहे. शास्त्रानुसार तांदळात माता लक्ष्मीचा वास असतो. तांदळावर दिवा ठेवण्याची मान्यता आहे की अशा व्यक्तीच्या आयुष्यात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्या घरात लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी असतो. गहू, तांदळाप्रमाणेच गहूमध्येही माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचा वास मानला जातो. पूजा करताना गहूवर दिवा ठेवल्यास शुभ फळांची प्राप्ती होते आणि धनसंबंधी त्रास दूर होतात. यामुळे माता लक्ष्मीची कृपा होते आणि माता अन्नपूर्णाही प्रसन्न आपल्यावरती होतात. त्यानंतर आहे बघा जव. आपल्या संस्कृतीमध्ये जव म्हणून ओळखला जाणारा जव हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. यामध्ये भगवान विष्णूंचा वास मानला जातो. दिव्याखाली जव ठेवून आसन तयार केल्यास त्या व्यक्तीला जीवनातील सर्व सुखसुविधा प्राप्त होतात. आता बघा हरभऱ्याची डाळ. धुतलेली हरभऱ्याची डाळ म्हणजेच चणा डाळ. यामध्ये गुरु बृहस्पतीचा वास मानला जातो. ज्यांना सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो त्यांनी दिव्याच्या खाली हरभऱ्याची डाळ ठेवायची आणि त्याच्यावरती दिवा ठेवून पूजा करायची, असं आपलं शास्त्र सांगतं. आता उडीद, हिंदू धर्मात उडीद डाळीलाही पवित्र मानले जाते, पण दिव्याखाली तिचा उपयोग विशेष प्रसंगीच केला जातो. ज्या लोकांना सतत दृष्ट लागते त्यांनी उडीद डाळ अंथरून त्यावर दिवा लावल्यास त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आता बघा, त्यानंतर आहे तीळ. तीळ हे अत्यंत शुभ धान्य मानले जाते, पण त्याचा उपयोग उडीदाप्रमाणे विशेष परिस्थितीमध्येच केला जातो. तीळ वापरल्यास अपघातापासून बचाव होतो, दृष्टदोषापासूनही मुक्ती मिळते आणि आपल्या जो काही व्यवसाय असेल आपला, समजा जे काही आपण काम करत असू त्यात येणारे अडथळे दूर होतात. बाजरी. बाजरीला तांदूळ आणि गव्हाप्रमाणेच पवित्र मानले जाते. जेव्हा घरात तांदूळ आणि गहू उपलब्ध नसतो तेव्हा पूजेसाठी बाजरी सर्वोत्तम मानली जाते. दिव्याच्या खाली बाजरीचे आसन तयार करून पूजा केल्यास सुख, समृद्धी आणि आरोग्यात वाढ होते. आता बघा, दिव्याचे विशेष काही उपाय आपण जाणून घेऊयात. शनी प्रकोपापासून मुक्ती, राहू केतू दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी संध्याकाळी आळशीच्या तेलाचा दिवा लावावा. आळशीच्या तेलाचा दिवा लावल्याने कुंडलीतील राहू केतूचे दोष दूर होतात. शनिवारी शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास साडेसाती आणि त्रासापासून सुटका मिळते. बघा, मान सन्मानात वाढ. समाजात आपला मान सन्मान वाढवण्यासाठी दररोज तुपाचा दिवा लावावा. मान सन्मान वाढवण्यासाठी रोज सकाळी सूर्यदेवाला पाण्याचा अर्घ्य द्यावा आणि देशी तुपाच्या दिव्याने आरती करावे. हा उपाय केल्याने आपल्या कामामध्ये प्रगती होते, सन्मान वाढतो आणि सूर्यदेव आपल्या अडथळ्यात अडकलेले काम पूर्ण करतात. आता भीतीवर विजय. आपल्याला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल, मन सतत अस्वस्थ राहत असेल किंवा अनामिक भीती सतत सतावत असेल तर सोमवारी आणि शनिवारी भैरव मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. या उपायानं बघा सर्व प्रकारची भीती नाहीशी होतात आणि शत्रूंचे जे काही कपट आहे ते यशस्वी होत नाही. भैरवाची कृपा राहिल्यास आपल्याभोवती एक सुरक्षा कवच तयार होते. अशा प्रकारे बघा आपल्या जीवनातील जे काही समजा समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी आपण दिव्याशी संबंधित आपण जे काही सहज उपाय करू शकतो ते जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.